नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेला हवा कोणाची, आमदार कोण हवा?
दिलीप पाटील.
का दिलीप पाटीलच का?
काम केलेत त्यांनी, 7 टर्म आमदार आहेत ते आणि मंत्री पण आहेत.
लोक म्हणतात आता
लोकांचं काय करायचं आम्हाला? आम्ही आमच्या जागी ठाम आहे ना, आमचा विकास झालाय.
लोक निवडून येतात. लोकशाही नाही?
लोकशाही आहे ना.
बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की वळसे पाटील 7 वेळा आमदार झाले, आता बदल करायला हवा.
हा, बरोबर. का पण
शरद पवारांना सोडलं,
शरद पवारांना सोडलं, त्यांनी विकास कुठं कमी केला इकडं? ते त्यांच्या जागी ठाम आहेत ना.
पवार साहेबांकडे राहिले असते तर विकास झाला नसता.
झाला असता ना. इकडं कुठं कमी पडलाय आता?
ज्या पवार
आता पण मंत्रीच आहेत ना ते.
साहेबांनी तुम्हाला मुलासारखा जीव लावला, अनेक महत्वाची पदं दिली, असं काय घडलं की पवार साहेबांना सोडायची पाळी आली?
बरोबर. पवार साहेबांना विकासामुळे गेले ते.
तो त्याचा तो वरचा लेवल.
तो त्यांचा तो वरच्या लेवलचा प्रश्न येतो. आता मुख्यमंत्री व्हायला एकनाथ शिंदे तिकडे गेले भाजप, मग काय त्यांनी चुकी केली का? लोक मानतात ना त्यांना.
त्यांनी केलं, आपणही केलं.
काय बिघडलं काय? लोकशाही आहे ना आता, आता नाही का लोकशाही?
तर तुमची लोक इथली बरीचशी असं म्हणतात, तरुण वर्ग, की आता बदल करायचा.
नाही म्हणते आमची लोक. आमची लोक 80% आमच्या मळात, आमच्या वॉर्डामध्ये 80% वळसे पाटलांबरोबर आहे.
तुमचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत?
काय गावातले माऊली डोमे.
नाव माहिती मी सांगतो.
हा बोला ना, मी सांगतो.
मग त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत देवदत्त निकम आमदार होत नाही तोपर्यंत मी पाच चप्पल घालणार नाही.
बरोबर. हा, तो त्यांचा प्रश्न आहे ना. आता तुम्हीच म्हणले लोकशाही, लोकशाहीला प्रत्येकाचं मत असतं ना.
ज्या वेळेस धूर निघतो त्याच्या खाली आग असते.
बरोबर
ते म्हणतात म्हणजे त्यांना काहीतरी त्रास झाला असेल ना.
बरोबर ना. तो तर आता त्यांचा प्रश्न आहे ना. आता नाण्याला दोन बाजू असतात की नाही, तसंच नाही आपण.
तुमच्या गावचं मतदान किती?
आमचं गावचं मतदान साधारणतः 3,500,
3,500.
सगळं वळसे साहेबांना होईल
आता एक गाव कडं एका बाजूने राहत.
70-30,
70.
70-30.
तर तरुणांचा कल रिअल देवदत्त निकम यांच्या बाजूने दिसतोय.
बरोबर. तरुणांची संख्या ज्येष्ठांपेक्षा जास्त आहे काय?
म्हणजे ज्येष्ठ म्हणून वळसे साहेब
हो. आता तरुणांनी थोडा ते पण विचार करते, त्यांना पण कळाल्यावरती काय होईल ते. आता आम्ही तर 35 वर्ष बघतोय वळसे पाटील साहेब काय विकास करतात, काय ज्येष्ठ नेता आहे, मंत्री राहिलेला आहे 7 टर्म, लोक भरोसा ठेवणार ना, काम आहेत तेवढी.
ते मंत्री असल्यामुळे लोकांशी संपर्क करायला कदाचित कमी पडत असते, पण त्याच्यावरूनही लोक नाराज आहेत.
कमी पडलं तर इकडं बरोबर ना, कमी तिकडं संपर्कात कमी पडले, तुम्हाला द्यायला कुठं कमी पडले ते? तुमच्या सुविधा, तुमच्या जे रस्ते, पाणी, वीज सगळं तुम्हाला दिलेत ना त्यांनी वेळच्या वेळी, काय नाही दिलं तुम्हाला?
एखादा कार्यकर्ता किंवा एखादा कामगार देवदत्त निकम यांना भेटला, त्यांच्याशी बोलला तर त्याला कामावून काढून टाकलं जातं असं माऊली डोमेनचं म्हणणं आहे.
आता आमच्या ऐकूयात असं नाही. आणि देवदत्त निकम चेअरमन होते कारखान्यावर, तो लोकांना फक्त साखर देत होती, ही साखर खान पळा त्यावेळेस. मग आता कसं भरोसा ठेवायचा त्यांच्यावर आम्ही?
देवदत्त निकम यांच्यावर विश्वास नाही?
नाही.
काय त्याचं कारण काय?
आता अनेक कारण असतील त्याला काय.
एखादं उदाहरण?
आता उदाहरण तर असं समजा ना तुम्ही की समजा आज समजा वळसे पाटील पवार साहेबांका असते तर निकम कुठं असते आज? कुठं असते? असते बा पवार साहेबांबरोबर असते का?
तुमचं हे म्हणणं म्हणजे आतेबाईला मिशी असते तर?
तर मग बरोबर आहे ना, आता तसंच आहे ना ते. आता होतंय तर इथून पाठीमागं घटना घडल्या नाही का त्या? का नाही घडल्या?
देवदत्त निकम वळसे पाटलांपासून दूर का गेले असतील? स्वार्थासाठी की वळसे पाटलांनी त्रास दिला म्हणून?
तो आता त्यांचा प्रश्न आहे तो. एवढं वरच्या लेवलचा आम्ही कशाला बघतोय? आम्ही विकासाचं बघतोय फक्त. आम्हाला काय कमी पडलं आम्ही वळसे पाटलांकडे जातो.
देवदत्त निकम फक्त साखर देतात असंच तुम्ही म्हणाले.
साखर म्हणजे ते चेअरमन होते कारखान्यावर त्यावेळेस.
देवदत्त निकम आमदार झाले तर काही करणार नाही?
तो आता झाल्यावरती आहे ना तो.
शक्यता?
शक्यता काय, आता शेवटी निवडणूक आहे ना. आम्ही आमचं मत सांगितलं, आम्ही वळसे पाटलांना मत देणार.
ही तुमची 40-42 गावं यांचा कल वळसे पाटलांच्या बाजूने कमी दिसतो, काय त्याची कारण?
तो आता प्रत्येक गावाचा प्रश्न आहे ना तो.
तुमचा मळा वळसे पाटलांच्या बाजूने.
मळा आमचा 80%.
स्थानिक शेतकरी असं म्हणतायत की आमचा ऊस भीमाशंकर कारखान्याला जातो.
आमच्या मळ्यातला तर कोणता राहिला नाही.
माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या.
हा, बोला ना.
पण आम्हाला सभासद करून नाही घेतलं.
सभासद आता तो कारखाना लेवलचा प्रश्न आहे ना, ते निघेल ना मार्ग त्याच्यातून.
किती वर्ष?
हं? तो आता प्रशासनाचा प्रश्न आहे ना तो.
किती वर्ष लागणार?
कारखान्याचे नियम असतील, काही अटी असतील त्याच्यात. तो त्याच्यात आंबेगावचे पण लोक आहेत ना, निसे पिंपरखेडचे किंवा 42 गावातले नाही ना सभासद व्हायला.
लोकांचे पैसे घेऊन ठेवले.
बरोबर आहे ना, घेतले.
सभासद करायला नको?
केलं पाहिजे ना. पण तो तो त्या कारखाना पातळीवरचा प्रश्न आहे ना तो. ते साखरचा आयुक्त बघतील किंवा कारखाना प्रशासन बघल की इथं आता शेतकऱ्यांनी इथं अर्ज दिलेलेच आहेत ना, करून घ्या बा आम्हाला सभासद. तो होईल ना, त्या पातळीवरती होईल.
किती वर्ष लागणार?
तो आता तो प्रशासनाचा भाग आहे ना तो, की नाही?
वळसे पाटील नुसते आमदार नाही, सहकार मंत्री, सहकार मंत्री.
मंत्री पण बरोबर आहे ना, आहेत ना.
प्रश्न त्यांनी निकाली काढायला पाहिजे.
निघेल ना तो. आडी अडचणी असतील काही त्याच्यात, त्रुटी असतील काही.
काय तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
काय तेच सांगतात परत परत तेच सांगणार, तेच सांगणार आहे, वळसे पाटील सांगणार.
त्यांचं मत, तुमचं मत सांगा. का वळसे पाटीलच?
काम केलं त्यांनी.
गावासाठी काय काम केलं?
हा?
तुमच्या गावासाठी काय केलं?
भरपूर निधी दिला त्यांनी.
हो, आता हायस्कूलला स्वच्छतागृहासाठी 30 लाख रुपये मंजूर केले त्यांनी. आमच्या ह्या रस्त्याला 1 कोटी 58 लाख रुपये टाकलेत. काम त्याचं टेंडर हे वर्क ऑर्डर निघाली त्याची. हं? अजून काय आम्हाला तर काय.
वळसे साहेब एवढे चांगले आहेत, कामाचे आहेत, विकास पुरुष आहेत. लोकसभेला त्यांनी आढळरावांना सोबत घेतलं.
बरोबर.
आढळराव पडले.
तो आता लोकसभेचा प्रश्न वेगळा. आता ज्यावेळेस आढळराव तिकडे होते तेव्हा खासदारकी त्यांनी 3 वर्ष केली आणि मग हा, 3 टर्म.
तीन टर्म.
आणि वळसे पाटील तर मग आमदार केले होते. तो आता लोकांचा प्रश्न आहे ना तो, वरची लेवल वेगळी.
विरोधात असताना देखील ते निवडून यायचे.
बरोबर.
तर दोन मित्र एकत्र आले तरी पडले.
अहो, आता शेवटी जनता आहे ना ती.
त्याचं काय जनतेचं काय? आणि खासदारकी वेगळी आणि आमदारकी वेगळी.
कोल्हे साहेबांचं असं कर्तृत्व काय तुम्हाला आवडलं? तुम्ही सगळ्यांनी कोल्हे साहेबांना मतदान केलं,
कोणी आम्ही नाही केलं. आम्ही का करायचं?
ते विजयी कसे झाले?
आता बघा ना, समाज आहे ना, 6 तालुके आहे राजे, त्याच्यामध्ये एक तालुका आहे का किंवा 42 गावं आहेत.
तुमचं गावचं सुद्धा मताधिक्य त्यांना जास्त झालं.
मग असेल ना, पण आमदारकीला नाही ना होणार असं. कांद्याचा प्रश्न, मग शेतमालाला बाजारभाव नाही. तो आता केंद्राचा जो नीती आयोगाने ठरवून दिलेल्या किमतीच मुळात शेतकऱ्यांना भेटतात का त्या? प्रत्यक्षात नाही भेटत ना त्या. तो केंद्राचा प्रश्न आहे ना.
सामान्य कार्यकर्त्याला वळसे पाटलांसोबत थेट संपर्क साधता येत नाही.
आम्ही साधतो ना, आम्ही सर्वसामान्यच आहे ना, आम्ही कुठं मोठे आहेत?
तुम्ही एवढं बोलता सर्वसामान्य नाहीच आहे
अहो काय बोललं म्हणजे काय मोठा माणूस झाला का? असं कसं काय कसं विचारता तुम्ही?
असं नाही, पण
बोलला म्हणजे माणूस मोठा झाला का?
प्रश्न असा आहे की काही लोक असं म्हणतात की बाबा आम्ही तुम्हाला उदाहरण पण देऊ की आम्हाला वळसे पाटलांशी संपर्क साधायला अडचण निर्माण होते.
मग काही म्हणतात ना, बोला. पण मला तर वैयक्तिक अडचण येत नाही.
अहो दसकरी मैतीला आला म्हणजे काय लय
काय हे माणसातला माणूस झाला काय?
काम महत्वाची आहेत ना.
असं नाही ना ते. आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाने मत मांडलंच पाहिजे ना.
काय म्हणाले तुम्ही?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.